तिरुपती बालाजी मधला हा आमचा शेवटचा दिवस होता. तीन दिवस कधी भरमन्या निघून गेले ना काहीच कळालं नाही. एका दिवसामध्ये सगळं झाल्यासारखं वाटत होतं मला तर. असे छान देवाच्या जागी आलं का दिवस कधी निघून जातात काहीच कळत नाही. आणि जे काय आमचे उरले सुरलेले मंदिर होते ना ते बघायला निघालो होतं, परंतु संध्याकाळच्या वेळेला मंदिरं बंद होतं, ते काय आम्हाला मंदिरं बघणंच झालं नाही. आमचं बरंच असं काही सुटून गेलेले होतं, बघण्यासारखं होतं, परंतु आम्हाला बघणंच झालं नाही, कारण की आम्हाला तीन दिवस सुद्धा कमीच पडलेले होते. आता नेक्स्ट टाइम आले तर जास्त दिवसासाठी येऊ असा प्लॅन केला होता. जाऊ दे म्हटलं, मनाला समजावून टाकलं आणि निघालो आम्ही परत परतीच्या वाटेला. थोडीशी शॉपिंग राहिलेली होती आमची, ते सुद्धा करून घेतली, की जास्त काहीच घेतलं नाही, कारण की तो सगळं खूप महाग होतं म्हणून. आमचे जे काही फोटो काढलेले होते ना ते कॉप्या सुद्धा घेतल्या त्या भैयाकडून, त्या दिवशी घेतल्याच नव्हत्या. आणि जे काही माझी गजरा लावायची हाऊस होती ना ती इथं माझी पूर्ण झालेली होती, कारण की दोन दिवस मी एकसारखा गजरा घेऊन लावलेला होता, कारण मला गजरा लावायला खूप आवडतो. आणि निघालो आम्ही पर्वताखाली उतरायला आणि उतरता वेळेसचा बसमधून हा असा काही व्ह्यू दिसत होता बघा, एवढं भारी वाटत होतं. आणि चढता वेळेस सात पर्वत, खाली उतरता वेळेस सात पर्वत असं आपल्याला वळावं लागतं असं म्हणतात. मला त्याविषयी काही डिटेल माहिती नाही, जेवढं काय ऐकलं ना मी तेवढं तुम्हाला सांगितलं. आणि एवढं भारी अनुभव होता ना, खरंच खूप भारी ट्रिप झाली आमची. असं देवाला जायला मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते का नक्की सांगा.